भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना सव्वीस डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी झाली. या पक्षानं आज शताब्दी वर्षात पदार्पण केलंय. त्यानिमित्तानं Kolhapur आतील बिंदू चौक आणि जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पक्ष कार्यालयात तसंच देशभरात शताब्दी वर्षानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. कम्युनिस्ट पक्षच देशाला तारू शकतो आणि जनतेला न्याय देऊ शकतो, असं कॉम्रेड दिलीप पोवार यांनी सांगितलं.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा आज शताब्दी वर्धापन दिन. यानिमित्त Kolhapur आतील बिंदू चौकातील पक्ष कार्यालयात कॉम्रेड दिलीप पोवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर Kolhapur जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील भाकप कार्यालयं आणि देशभरात शताब्दी वर्षानिमित्त ध्वजारोहणासह विविध कार्यक्रम राबवण्यात आले. भाकप एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झाला. या पक्षाचे संस्थापक सदस्य लाला लजपतराय आणि शहीद भगतसिंग यांच्यासारखे क्रांतिकारक होते. या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला होता. अनेक कॉम्रेड या चळवळीत शहीद झालेत, असं कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी सांगितलं. भाकप हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, असं रघुनाथ कांबळे यांनी नमूद केलं. यावेळी सदाशिव निकम, एस बी पाटील, प्रशांत आंबी, बाबा ढेरे, दिलदार मुजावर, रमेश वडणगेकर, अजय अकोळकर, रघुनाथ गणेशाचार्य यांच्यासह भाकपचे कार्यकर्ते उपस्थित होते.